हाय टू फॅमिली, कशात बऱ्यात का? झालं का दुपारचं जेवण? झालं असेल. बघा आमचं लसूण केवढा आलाय. आणि मी काय लावाले बघा का, हे हे लावाले काय अक्का मसूर. तर बघा आमचा कालू आलाय. हे आहे आमचा लसूण. इकडं हे मालकिनीचं हे चार आणि तिथलं नारळ पसला ते आपला आहे. इकडं भेंडर आहे तेव्हा का इकडं तूर, भेंडर, ऊस. छोटे छोटे लाईक व्हिडिओ जरी असला तरी लाईक करत जा. आणि मालकाची गाडी आहे. जेवण झालं आता, तुमचं झालंय का? देवाची कृपा आज व्हिडिओ व्हायला लागलाय. अपलोड होतंय का नाही काय माहिती, पण मी करायला लागले तेवढं. चला, असं जर चालू राहिलं तर मी नवीन टाकत जाईल. पण लाईक करा बरं. लाईक केलं तर मला टाकायचं जमते. लाईक करा जा. तर आजचा आहे माझा लुक असा. आणि <clears throat> कामाला गेलते, आज बसले, बसून मी नाही जमत. चला मग, ओके, बाय.